जळगाव नऊ ऑगस्ट चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या एका दहा वर्षीय मुलाच्या अपहरणाच्या गुन्ह्याची पोलिसांनी गंभीर दखल घेत अवघ्या चोवीस तासांत मुलाची सुटका केली. या घटनेत लैंगिक अत्याचाराचाही प्रकार समोर आला असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. भोरस बुद्रुक ता. चाळीसगाव येथील एका दहा वर्षांच्या मुलाला सात ऑगस्ट रोजी एका अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेले होते. या प्रकरणी मुलाच्या पालकांनी दिलेल्या तक्रारीनुसार चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात आठ ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांनी तात्काळ दोन पथके तयार केली. एक पथक सहाय्यक फौजदार युवराज नाईक, पोलीस हवालदार विजय शिंदे आणि पोलीस शिपाई श्रीराम कांगणे यांच्यासह उपनिरीक्षक प्रदीप शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली मध्य प्रदेशातील सेंधवा येथे रवाना झाले. दुसरे पथक उपनिरीक्षक कुणाल चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार संदीप पाटील, प्रवीण सपकाळे, नितीन सोनवणे, पोलीस शिपाई विजय पाटील आणि किरण देवरे यांच्यासह जळगाव जिल्ह्यातच तपास करत होते. पोलिसांनी गोपनीय माहितीदारांच्या मदतीने तपास सुरू केला. या तपासादरम्यान भोरस बुद्रुक येथे राहणारा मूळचा सेंधवा जी बडवाणी मध्य प्रदेश येथील योगेश अनार शेमळ्या वय वीस याने मुलाला पळवून नेल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार मेहुणबारे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चिंचगव्हाण फाटा येथून आरोपी योगेश शेमळ्याला मुलासह ताब्यात घेतले. पोलीस पथकाने तत्परता दाखवत अवघ्या काही तासांत मुलाला सुखरूप परत आणले. पोलीस ठाण्यात आणल्यानंतर महिला पोलिसांच्या मदतीने मुलाच्या आईवडिलांच्या उपस्थितीत त्याची चौकशी करण्यात आली. चौकशीत आरोपी योगेश शेमळ्याने मुलावर लैंगिक अत्याचार केल्याचे उघड झाले. त्यामुळे या गुन्ह्यात पोक्सो कायद्यांतर्गत कलम वाढवण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक प्रदीप शेवाळे पुढील तपास करत आहेत. पोलिसांनी आरोपी योगेश शेमळ्याला अटक केली आहे.